नमस्कार मित्रांनो, मागच्या वेळा मी तुम्हाला एका व्हिडिओमधून सांगितलं होतं की प्यारवाली गोळी किंवा हनीमूनवाली टॅबलेट किंवा विकेंडवाली टॅबलेट, ज्याला मी टाडालाफिल टॅबलेट म्हणतो, त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली होती. पण आज जर तुम्हाला काही लोकांना असा पण प्रश्न असतो की या टॅबलेट न घेता मला चांगलं प्रॉपर रुटीन लाईफमध्ये इरेक्शन कसं मिळेल, चांगलं चांगलं इरेक्शन मिळण्यासाठी मी काय औषध घ्यायला पाहिजे, हा नेहमीच माझ्या क्लिनिकमधून आणि माझ्या मित्राकडून विचारणारा नक्कीच एक प्रश्न असतो. आणि त्याच प्रश्नावर आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा थोडक्यात आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन आणि एज्युकेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे आपण हनीमून एन्जॉय करण्यासाठी किंवा आपली सेक्च्युअल एखादी रात्र किंवा आपल्या मैत्रिणीबरोबर एन्जॉय करण्यासाठी आपण जसं की टाडालाफिल 2.5 mgचा आपण कंझ्युम करतो आणि एन्जॉयमेंट करून घेतो, त्याचप्रमाणे त्या टॅबलेटचे जर साईड इफेक्ट होत असतील किंवा ते टॅबलेट तुम्हाला जर लागू होत नसेल किंवा त्याची म्हणजे काही साईड इफेक्ट म्हणजे तुम्हाला हेडॅक किंवा तुम्हाला म्हणजे BP कमी होणं किंवा तुमचं बॉडी एक होणं असं किंवा ॲसिडिटी वाढणं असं काही होत असेल तर त्यासाठी आज तुम्हाला मी एक सांगणार आहे एक सप्लिमेंटबद्दल की जे सप्लिमेंट जर तुम्ही घेतलं तर जे काम हे टाडालाफिल 2.5 mg करतं तेच सप्लिमेंट हे काम तुमचं करू शकतं. आणि त्या सप्लिमेंटविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. तर मित्रांनो, तसं तर मी या सप्लिमेंटवर बरेच व्हिडिओ बनवलेले आहे, पण हे सप्लिमेंट आजच्या स्थितीमध्ये माझ्या क्लिनिकमधून एकदम हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे आणि ते आहे RG flow. RG फ्लोमध्ये L-arginine आहे, जे टाडालाफिल काम करतं, ब्लड व्हेसल डायलेट करायचं तेच काम हे L-arginine करतं. दुसरं गोष्ट, याच्यामध्ये झिंक आणि फोल्विक ॲसिड आहे, ते पण आपल्याला फॉर the erection benefit देतं, कारण की हार्मोन्स आणि आपली काम इच्छा वाढवण्यासाठी हे आपल्याला नक्कीच मदत करतं. तर जर कोणा लोकांना जर टाडालाफिल किंवा सिल्डेनाफिल किंवा viagraसारखी औषधी घ्यायचे नसतील, त्यांच्या साईड इफेक्टपासून, त्यांच्या ॲडिक्शनपासून जर त्यांना दूर राहण्याची इच्छा असेल तर माझ्या क्लिनिकमधून येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी हे पावडर देतो. कारण ही पावडर आज मी जेव्हापासून पेशंटला देतो आहे तर त्यांना मॉर्निंग इरेक्शन येत आहे, त्यांना विकेंडला इरेक्शन चांगलं येत आहे, त्यांची काम इच्छा वाढते आहे, इव्हन त्यांच्या पार्टनरला दिले तर त्यांच्या ओलावा निर्माण होतो आहे, त्यांची पण काम इच्छा वाढते आहे. तर हे माझ्या क्लिनिकला आजच्या स्थितीमध्ये सगळ्यात हॉट सेलिंग प्रॉडक्ट जे आहे RG flow आहे. जर तुम्हाला PDE5 inhibitor म्हणजे टाडालाफिल, सिल्डेनाफिल, वर्धनाफिल, अवानाफिल ह्या जर टॅबलेट तुम्हाला घ्यायच्या नसतील, यांच्या साईड इफेक्टपासून तुम्हाला बचाव करायचा असेल, तुम्हाला तुमच्या डॉक्टरनी काही हार्टच्या प्रॉब्लेममुळे या टॅबलेट न घेण्याचा सल्ला दिला असेल तर मी तुम्हाला सांगेल की विदाऊट एनी साईड इफेक्ट हे जे सप्लिमेंट आहे हे तुम्हाला नक्कीच बेनिफिट देईल. कारण की टाडालाफिल टॅबलेट काय करते की आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर करतं आणि नायट्रिक ऑक्साईड आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात इंद्रियाकडच्या त्यांना फुलवतं आणि तिकडचा रक्तपुरवठा वाढण्यास आपल्याला टाडालाफिल मदत करते. ते सेम मेकॅनिझम ऑफ ॲक्शन या पावडरचं आहे. ही पावडर जर तुम्हाला केव्हा कंझ्युम करायची असेल तर रोज सकाळी कोमट पाण्यामध्ये एक पॅकेट घेऊ शकता. एक ज्या दिवशी तुम्हाला रात्री सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर उपाशी पोटी ही 1-2 तासापूर्वी एक पावडर तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला जो टाडालाफिल किंवा सिल्डेनाफिलचा जो इफेक्ट भेटतो तोच इफेक्ट तुम्हाला पावडरमुळे मिळतो. असे माझे कितीतरी बरेच पेशंट आहेत ज्यांनी मला फीडबॅक दिलेला आहे आणि त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की जर तुम्हाला हे धोकादायक ज्या टॅबलेट असतात तर तुम्ही ज्या मित्राच्या आणि केमिस्टच्या सल्ल्यानुसार घेत असता आणि त्याचं ॲडिक्शन झाल्यानंतर तुम्हाला खूप मोठा प्रश्न पडतो, तर तसं न करता जर to start with if your age is lower than the 55 years तर तुम्ही नक्कीच या RG flow सॅचेटचा नक्कीच तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. हे RG flow हे माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे, माझ्या ऑनलाईन स्टोअरमध्ये पण उपलब्ध आहे. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल पण करू शकता आणि घर बसल्या तुम्ही हे औषध मागू शकता. याचे कोणतेही दुष्परिणाम नाही. हे सप्लिमेंट आहे, हे काही मेडिसिन नाही आहे. तर याचे जे इफेक्ट आहेत ते तुम्हाला एक जाता सांगतो की शिलाजीत आणि अश्वगंधापेक्षा 100 पटीने याचे इफेक्ट जास्त आहेत, कारण की हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. यासाठी त्याला नोबेल प्राईज मिळालेलं आहे आणि नोबेल प्राईज असंच कोणालाही आमच्या क्षेत्रामध्ये भेटत नाही. हे नोबेल प्राईज विनर प्रॉडक्ट आहे. तर तुम्हाला जर तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं ठेवायचं असेल, चांगलं एन्जॉय करायचं असेल तर without any side effect RG Flow supplement आजपासूनच सुरू करा आणि within a span of 1 month त्याचे काय तुम्हाला बेनिफिट मिळतात हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करू शकता. धन्यवाद मित्रांनो.